पुण्यातील कल्याण नगर परिसरात शनिवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगाने धावणाऱ्या अलिशान पोर्शे गाडीने एका दुचाकीला धडक दिल्यामुळे दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा अशी मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी एका अल्पवयीन तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकीब रमजान मुल्ला यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की फिर्यादी तरुण व त्याचे मित्र कल्याणी नगर परिसरात बॉलर बॉटलमध्ये पार्टी करून घरी परत जात होते. त्याचवेळी कल्याणी नगर एअरपोर्ट रोडवर नंबर प्लेट नसलेल्या एका अलिशान कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की दुचाकीवरील अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा दूरवर फेकले गेले. रस्त्यावर जोरात आपटल्यामुळे दोघांचाही जागीच मृत्यू झाला.